माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या वतीने प्रत्येक वर्षी पत्रकार दिनाला सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार केला जातो. बाळशास्त्री जांभेकर यांनी दिलेल्या आदर्श संहितेच्या माध्यमातून सर्व पत्रकार काम करीत असताना कुणाची तरी पाठीवर थाप असावी लागते. माननीय गिरीश भाऊ महाजन, आमच्या वहिनी साधनाताई महाजन यांची थाप प्रत्येक पत्रकाराच्या खांद्यावर असतेच आणि यातून आम्हाला पुढे काम करण्याची प्रेरणा मिळते. आजचा कार्यक्रम माननीय भाऊ यांनी आयोजित केलेला आहे. त्यां त्यांना मी आभार मानतो त्यांचे आणि या पत्रकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शब्दाचीच रत्ने शब्दाचीच रत्ने शस्त्रे करूया, या तुकाराम महाराजांच्या एका गाथेवरून शब्द आणि या शब्दांमुळे एक पत्रकार आपलं समाजात समाजातील लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून सर्वांच्या समोर येत असतो. या पत्रकारितेची खरी सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी अठराशे बारा साली दर्पण या वृत्तपत्राच्या माध्यमातून या ठिकाणी केली आणि त्या दिवसापासून सहा जानेवारी हा दिवस आपल्यासाठी पत्रकार दिन म्हणून साजरा होतो. सर्वप्रथम मी पत्रकार दिनाच्या या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच आपल्या राज्याचे मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन हे प्रत्येक पत्रकाराच्या पत्रकार दिनाच्या दिवशी जर ते उपस्थित असले ते किंवा जामनेर नगरीच्या माजी नगराध्यक्षा सौ साधना काकू महाजन ह्याही या ठिकाणी सर्व पत्रकारांना येऊन त्यांचा यथोचित या ठिकाणी सत्कार सन्मान करत असतात. त्याबद्दल मी त्यांचेही या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि एक म्हटलेलं आहे, मत खींचो कमान को और न तलवार निकालो, जब तोप मुकाबिल है तो अखबार निकालो. अशा पद्धतीने आम्ही पत्रकार काकू समाजामध्ये चांगलं काम करतो आणि भाऊ असतील किंवा तुम्ही असतील, आम्हाला तुमच्या परिवारामध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे. परंतु परिवारामध्ये एखादी मुलगा खटाळ असतो माझ्यासारखा, परंतु आपण आम्हाला कधी परिवाराच्या परिवारासारखंच प्रेम या ठिकाणी आम्हा सर्व पत्रकार बंधूंना या ठिकाणी दिलेलं आहे. पुनश्च मी सर्वांना या ठिकाणी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार मानतो.